सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विद्येचं आणि कलेचं आराध्य दैवत श्री गणरायाला सादर वंदन. उपस्थित रसिकांचं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. श्री जरंडेश्वराच्या पायथ्याशी वसलेल्या जळगाव नगरीतील नरसिंह कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ जळगाव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सादर करीत आहोत एक जिवंत देखावा.
चक्रव्यूह, चक्रव्यूह, चक्रव्यूह. हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या आपल्या पवित्र भारतीय संस्कृतीवर आजपर्यंत अनेक आक्रमण झाली, पण तरीही आपली जीवनमूल्य जोपासणारी, जाती धर्मा पलीकडील आपली ही भारतीय संस्कृती निश्चितच संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच राक्षसी वृत्ती हे बिघडवण्यासाठीच वारंवार षडयंत्र करीत आहे. हे मोह मायारूपी राक्षसी विचारांचे चक्रव्यूह भेदण्यासाठीच हा जागृतीचा आमचा संकल्प. कालाय तस्मै नमः. काळाच्या ओघामध्ये एकत्र समाज व्यवस्था, एकत्र कुटुंब व्यवस्था विखरू लागली आहे, विभक्त होऊ लागली आहे, दुभंगली जाऊ लागली आहे. विचारांनी आणि मनाने सुद्धा बघता बघता खेड्यापाड्यांमध्ये देखील या बदलत्या संस्कृतीने शिरकावा केलेला आहे.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
देखी क्या मेरे को?
अरे नहीं देखा.
अरे बोल ना, मेरे को देखी कि नहीं?
हाँ, मैंने तो देखा, पर उसने नहीं देखा.
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
चित्रपटांच्या, मालिकांच्या, सोशल मीडियाच्या, वेब सिरीजच्या या सर्वांच्या जणू अधीनच झाली आहेत आपली ही समाजमन आणि चुकीच्या विचारांच्या मोहमायेच्या मृगजळा पाठीमागे धावत सुटलेली आहेत ही अधीर मन.
माझ्या नादी लागू नको सिंधू.
अहो, आता कसला नाद? पारखोळी झाले मी.
करणार कायस या खुळाचं? आणि पळवून नेऊन काय करणार?
काय करतात पळवून नेऊन? लग्न करेन तुमच्या संग.
अधीर मन झाले, मधुर घन आले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, मधुर घन आले.
चंद्रावर पाऊल ठेवण्यासाठी अग्रभागी असणाऱ्या संस्कारमय, आपल्या परंपरांची जपणूक करणाऱ्या शास्त्रज्ञ भगिनींची विज्ञानमय पाऊलवाट एकीकडे काय संदेश देते आणि दुसरीकडे अजूनही खोट्या चंद्रतारांच्या आमिषामध्ये, मोहमायेमध्ये गुरफटत चाललेली ही समाजाची बिकट परिस्थिती.
चांद तारों से कहो अभी ठहरे जरा, चांद तारों से कहो कि अभी ठहरे जरा, पहले इश्क लड़ा लूं उसके बाद लाऊंगा, पहले इश्क लड़ा लूं उसके बाद लाऊंगा, तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, 16-17 सितारे संग बांध लाऊंगा.
ए ए थांब, थांबव हे. ए ए बंद कर हे, बंद कर हे तुझं नाच गाणं.
का का पण? आणि तुझा काय संबंध? माझ्या मित्रांमध्ये मी एन्जॉय करायचं नाही काय? आणि बाबा, आई, तुम्ही पण याच्यासोबत आलात माझ्या मागावर? माझ्यावर एवढा अविश्वास? मी आता लहान नाहीये, कळतंय मला कसं वागायचं ते.
अरे बाळा, तसं नाही.
बाबा, माझा काय संबंध? माझा काय संबंध? अहो, मी रक्ताचा भाऊ आहे हिचा. विसरली का ही? बाबा, बाबा, हिला विचारा या मित्र मैत्रिणींचा काय संबंध आहे ते? कोण आहेत हे? काय नावं काय आहेत ह्यांची? आणि हे कोणत्या गावचे आहेत ते? काय ओळख काय यांची? एकदा चौकशी कर, मग समजेल तुला. कळलं?
चौकशी करत पाठीमागं आलायस ना तू. मला ठरवू दे ना मी कुणाशी मैत्री करायची ते. आणि हे तू मला शिकवू नकोस, समजलं?
काय मला शिकवू नकोस? काय शिकवू नकोस? विचार यांना. एवढ्या महागड्या गाड्या, या महागड्या वस्तू, हे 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 पॉश कपडे आणि उधळण्यासाठी एवढा पैसा यांनी कुठून आणलाय ते? काय काम करतात हे विचार त्यांना, समजेल तुला खरं काय आणि खोटं काय ते.
बाबा, याला सांगा माझ्या फंदात पडू नकोस म्हणून. आणि माझ्या मित्रमैत्रिणींबद्दल बोलण्याचा याला काहीही अधिकार नाहीये. आणि तू काय करतोस हे मी कधी विचारलंय? चार टवाळखोरांच्या बरोबर चौकात पडून असतोस ना?
अरे अरे, दोघांपैकी एकानं तरी थांबा जरा, का रस्त्यावरच तमाशा करणार आहात? देवा, पोटाला चिमटा काढून जगतो आम्ही यांच्या भविष्यासाठी, आणि हे काय बघतोय?
बाबा, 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 हिला समज द्या. चुकीच्या जाळ्यामध्ये अडकत निघाली ही. नंतर तुम्हालाच पश्चाताप होणार आहे बाबा.
बस बस झालं, बस.
बाबा, ही लाडकी आहे ना तुमची? डोळ्यावर पट्टी बांधली आहे तुम्ही दोघांनी, ती सोडा. डोळ्यावरील मायेची पट्टी सोडा आणि बघा उघड्या डोळ्यांनी बाबा, काय चाललंय ते कळेल तुम्हाला.
ज्या गोष्टी आम्हाला मिळाल्या नाहीत म्हणून त्या तुम्हाला देण्याच्या नादामध्ये आम्ही काय करून बसलो हेच कळेना झालंय आम्हाला. चक्रावून गेलाय डोकं, अगदी चक्रावून.
हेच प्रेम, हीच माया, जणू चुकलंच आमचं. कसं वागायचं हल्लीच्या पोरांबरोबर काही कळत नाही.
होय खरंच. चला चला, कधी कधी वाटतं या शहरापेक्षा ते आपलं पूर्वीचं गावच बरं होतं.
थांबा बाबा, थांब गाई जरा. ए साहिल, चल तुझे भी मेरे साथ आज गांव चलना है. ये हमारे घर वालों को कुछ पूजा पाठ करनी है, ये लोग कुछ भी करते रहते हैं.
नहीं नहीं, मैं नहीं आएगा.
अरे क्यों नहीं आ सकता तू? क्या प्रॉब्लम है तुझे?
मैं नहीं आ सकता. आज शुक्रवार का दिन, मुझे भी जाना है.
पाहिलं, या परिस्थितीने कधीच मर्यादा ओलांडली. हे घोंगावणारं वादळ प्रत्येकाच्या उंबऱ्याला येऊन कधीही धडकेल याचा आता नेम नाही. वेळीच सावध व्हा.
नमस्कार. नमस्कार.
अरे वा, आपण आलात, गावची आठवण ठेवली, बघून बरं वाटलं. आज संध्याकाळीच दैवाचं दर्शन देखील घडेल आपल्या सर्वांना आणि ही सर्व तयारी त्याचीच चालू आहे.
होय, खरंच आमच्या कुटुंबातले देखील काही प्रश्न आम्हाला विचारायचे आहेत. सध्या सध्या फार गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये आहोत आम्ही सगळेजण. म्हणूनच दर्शन देखील होईल आणि काहीतरी मार्ग मिळेल ही अपेक्षा घेऊन आलोय.
काही हरकत नाही, दैव तर सारं जाणतोच आहे आणि कदाचित असं समजा हे दैवाचंच बोलावणं आहे. या तुम्ही आता.
हे बघा, हे जे काही चाललंय ना हे मला पटत नाहीये.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे?
होय, तेच म्हणतोय मी. अहो, या सगळ्या रूढी परंपरा आहेत ना, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. अहो, अजून सुद्धा ही भोळी गावकरी माणसं हे सगळं कशासाठी करतायत?
अरे अरे या अंधश्रद्धा नाहीत, ही आपली परंपरा आहे आणि हाच आपला धर्माचा आधार आहे.
काय धर्माचा आधार आणि काय परंपरा? रेडिक्युलस. ज्या चंद्र सूर्याची ही लोक पूजा करतायत ना आणि त्यांना नैवेद्य दाखवतायत, अहो त्या चंद्रावरती आता आपलं विज्ञान आणि आधुनिक टेक्नॉलॉजी तिथे पोहोचली सुद्धा. अहो, बदला थोडं स्वतःला, शिका आणि सुशिक्षित बना.
हो ना, यांच्यामध्ये कुठे बदल होतोय? हे फक्त चाली रीती रूढी परंपरा करत बसले, आमच्या वैयक्तिक जीवनात ढवळाढवळ करत बसले ती.
अगदी बरोबर.
यांचा काय अधिकार आमच्या प्रायव्हेट लाईफमध्ये लक्ष घालायचा?
बाळ बाळ तुम्ही नक्की शिकलात, आनंद आहे आम्हाला. विज्ञानानं प्रगती केली हे देखील खरं आहे, पण काही प्रश्नांची उत्तरं विज्ञान देखील त्या उत्तरांचा शोध घेते अजून.
तुमच्यासारख्या मूर्खांना या अशा ढोंगी लोकांचंच खरं वाटतंय. गावढळपणा आहे हा सगळा.
बरोबर आहे तुझं, कारण तू कधी शोधलंच नाही या विज्ञानाच्या ज्ञानाच्या मूळ आधाराला. अरे हजारो वर्षाची परंपरा असलेल्या धर्म संस्कृतीला तू कधी ओळखलंच नाही. शेकडो वर्ष तपश्चर्या करून आपल्या ऋषी मुनी साधू संतांनी लिहून ठेवलेले वेद पुराण तू कधी वाचलंच नाही. हो! कोण होते ते ऋषी मुनी साधू संत ज्यांच्या लेखणीमधून रचनेमधून या साऱ्या सृष्टीचे ज्ञान त्यामध्ये साठवून ठेवलेलं आहे, ते तू कधी ओळखलाच नाही. या देवदेवतांची पूजा का करतात तू कधी समजलंच नाही. या सृष्टीचा रचनाकार कोण आहे? अरे परमेश्वराचं अस्तित्व जाणण्यासाठी, ज्याला उमजण्यासाठी तुला आधी धर्म समजायला हवा. ज्या धर्मग्रंथांमध्ये भगवद्गीतेमध्ये संपूर्ण मानव जातीला जगण्याचा मार्ग मिळतो तो आधी तू वाचायला हवा. ज्या विज्ञानांच्या वाटा तू शोधतोय त्याची मुळे तुला यामध्ये सापडतील, इथेच सापडतील. तेव्हाच ठरव या सर्व श्रद्धा का अंधश्रद्धा. आणि बाळ, तू आपल्या पवित्र रामायणाला विसरलीस वाटतं. सीता मातेचे अपहरण करण्यासाठी रावणाने देखील साधूच्या वेशामध्ये येऊन सीता माते पुढे लक्ष्मण रेखा ओलांडण्याचे धर्म संकट उभे केले. तेव्हा तू तुझ्या मर्यादा ओलांडण्याआधीच समाजामध्ये वेश बदलून फिरणाऱ्या राक्षसांपासून स्वतःला वाचव. हा आग्रह नाही तर हा ज्ञान मार्ग मांडून ठेवलाय या ग्रंथ पुराणात.
मला मला माफ कर देवा, खरंच मला माफ कर. मी चुकीच्या मित्रमैत्रिणींच्या संगतीमध्ये माझ्या रक्ताच्या नात्यांना, माझ्या आई बाबांना, माझ्या सख्या भावाला तोडलं असतं आणि आणि माझ्या धर्मालाच विसरले असते. या परकीयांच्या चक्रव्यूहात अडकले असते मी. मला माफ करा खरंच आई बाबा, दादा, मला माफ करा, माफ करा मला.
लोक हो, समाजामध्ये आज अनेक राक्षस वेश बदलून फिरतायत. आपल्या पवित्र संस्कृतीवर, कुटुंब व्यवस्थेवर आणि समाज व्यवस्थेवर पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी हे मोह मायारूपी चक्रव्यूह भेदण्यासाठीचं सुदर्शन चक्र म्हणजेच ज्ञान घ्या. योग्य ज्ञानाला आत्मसात करा. विज्ञानाच्या वाटेवर प्रगतीच्या वाटा शोधा आणि आपल्या इतिहासाला जाणून खऱ्या अध्यात्माला समजून घ्या. जय हिंद.